जन्मदात्या आईचाच केला मुलानं खून. गोंदवले इथं आईनं हातानं जेवण न दिल्याच्या कारणावरून डोक्यात स्टीलच्या हंड्यानं प्रहार करून गंभीर जखमी केल्यामुळं मृत्यू. गुन्हा करून लपून बसलेल्या आरोपी मुलास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि सहकार्यांनी घेतले तात्काळ ताब्यात. दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीतील पिंगळी बुद्रुक गावात रात्री मयत महिला नामे संगीता आनंदराव जाधव वय वर्ष 52 राहणार पिंगळी बुद्रुक या घरात झोपलेल्या असताना त्यांचा मुलगा आरोपी नामे विशाल आनंदराव जाधव वय वर्ष 32 हा दारू पिऊन घरी आला व आईला जेवायला दे असं म्हणाला. परंतु खूप उशिरा झाल्यानं व मुलगा दारू पिऊन आल्याचा राग आल्यानं आईनं मुलास सांगितले की तू तुझ्या हातानं जेवण घे. त्यामुळं आरोपी नामे विशाल जाधव यानं दारूच्या नशेत आईला शिवीगाळ व मारहाण करण्यास चालू केली. सदरचा वाद इतक्या टोकास गेला की आरोपीनं घरात असलेल्या स्टीलच्या हंड्यानं आईच्या डोक्यात जोरात मारण्यास सुरुवात केली. या मारहाणीत आई संगीता जाधव गंभीर जखमी झाल्यानं त्यांना वैद्यकीय उपचाराकरता दहिवडी तसेच सातारा इथं नेण्यात आले, परंतु यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. या कृत्यानंतर आरोपी विशाल आनंदराव जाधव हा लपून बसला होता. त्यास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत जामदार, महिला पोलीस हवालदार विजयालक्ष्मी दडस, पोलीस हवालदार रामचंद्र गाढवे, पोलीस हवालदार संभाजी खाडे यांनी शोधून काढलं आणि ताब्यात घेतले. सदरची कामगिरी ही सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख सर, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे.